रामकृष्ण हरी. यशवंत संगीत साधना मावळ पुणेमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण संगीतातील सात स्वर की ज्यांनाच संस्कृत नावामध्ये सा षडज, रे रिषभ, ग गांधार, म मध्यम, प पंचम, ध धैवत आणि निषाद अशा सात नावांनी त्याला ओळखलं जातं. तेच स्वर हार्मोनियमवरती कशा पद्धतीने वाजवायचे ते आज आपण बघूया, किंवा कोणत्या पट्टीवरती कोणतं बोट टाकलं पाहिजे हा जो काही नियम किंवा त्याचा संकेत आहे तो आज आपण कशा पद्धतीने ती बोटं टाकायची जेणेकरून आपल्याला हार्मोनियम लवकरात लवकर शिकता येईल, आपला बेस पक्का या ठिकाणी होईल. आपला बेस पक्का असेल तर आपला त्या ठिकाणी पुढचं इमारत जी आहे ती पुढची इमारत आपली परफेक्ट पक्की होणार आहे. बघा, आता या ठिकाणी आपल्याला हार्मोनियममध्ये काळी एक या पट्टीला प्रमाण मानून आपल्याला सात स्वर कसे वाजवायचे ते बघायचे. याच्यामध्ये हाताच्या पाच बोटांची पाच नावं सुरुवातीला बघा, करंगळी, अनामिका, मध्यमा, तर्जनी आणि अंगठा. याच्यापैकी सा, काळी एक या पट्टीला प्रमाण मानून आपण सा घ्यायचा आहे. सा, साला तर्जनी, रेला मध्यमा, गला अंगठा, मला तर्जनी, पला मध्यमा, धला अनामिका, त्याच्यानंतर नीला अंगठा आणि साला पुन्हा तर्जनी. असंच हा क्रम घेऊन आपल्याला उलटा जायचा आहे. आता जो आपण क्रम सुरुवातीला घेतला त्यालाच आपण आरोह म्हणतो आणि जो क्रम आपण उलटा घेत होतो त्यालाच आपण काय म्हणतो, अवरोह. म्हणजे स्वरांच्या चढत्या क्रमाला आरोह तर स्वरांच्या उतरत्या क्रमाला आपण अवरोह म्हणतो. बघा कसा घ्यायचा आहे. सा रे ग म प ध नी सा, सा नी ध प म ग रे सा. रामकृष्ण हरी.